कांदा दराच्या मुद्द्यावरून राजू शेट्टी आक्रमक झालेत. उत्पादन खर्चा एवढाही दर मिळत नसल्याचा दावा त्यांनी केलाय. तर सरकारनं कांदा निर्यातीला प्रोत्साहन देण्याची गरज असल्याचं शेट्टी यांनी म्हटलंय. नाफेडच्या खरेदीमध्ये गैरव्यवहार झाल्याचा आरोपही त्यांनी केलाय. नाफेडनं खुल्या बाजारातनं कांदा खरेदी करावी अशी मागणी शेतकरी नेते राजू शेट्टींनी केली आहे.
कांद्याला जो भाव मिळतोय तो शेतकऱ्याचा उत्पादन खर्च भरून निघेल एवढा सुद्धा भाव मिळत नाही. अर्थात सरकारनं योग्य वेळी पावलं उचलली असती आणि निर्यात शुल्क आधीच हटवून जर का कांदा निर्यातीला थोडंसं प्रोत्साहन दिलं असतं तर निश्चितच कांद्याचे आजचे लिलाव हे दोन हजार च्या पुढे गेले असते. परंतु सरकारला हे माहिती होतं, कारण कांदा काय अचानक उत्पादन वाढलेलं नाही आहे. दोन तीन महिन्यापूर्वीच अंदाज आलेला होता की यावर्षी मध्य प्रदेश आणि Maharashtra मध्ये कांद्याचं उत्पादन वाढतंय. बाजारपेठ ही भावनेवर चालत नाही, मागणी पुरवठ्यावर चालत असते. आणि मग आपल्या गरजेपेक्षा कांद्याचा पुरवठा जास्त होतोय म्हटल्यानंतर त्याची पर्यायी व्यवस्था करणं हे सरकारचं काम आहे, कारण सरकारकडे सगळा डाटा उपलब्ध असतो. ते सरकारनं न केल्यामुळं आज शेतकऱ्यांना हा तोटा सोसावा लागतो.